पुणे अपघातात दोघांचा जीव घेणाऱ्या बिल्डरच्या पोराला पंधरा तासात जामीन मंजूर. पोलिसांनी काय कारण सांगितलं हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि ब्रह्मा क्रॉपचे संचालक विशाल अग्रवाल यांचा मुलगा विशालनं मध्यरात्री आपल्या भरधाव कारनं दोघांना चिरडलं. पुण्यातील हाय प्रोफाईल ईव्ही पोर्शे कारच्या अपघातातील आरोपीला जामीन मंजूर झालाय. दोन I T इंजिनियरच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या वेदांत अगरवालला न्यायालयात हजर केलं असताना न्यायालयानं काही अटी व शर्तीनुसार जामीन मंजूर केला. मात्र या प्रकरणी मुलाच्या वडिलांवर म्हणजेच प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवाल यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. पुण्यात भरधाव वेगाने धडक दिल्यानं दोन I T इंजिनियर्सचा बळी घेतला आहे. पोर्शे कारने दुचाकीला धडक दिल्यानं दोन I T अभियंत्यांचा जागीच मृत्यू झाला. रविवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास ही घटना घडली. या अपघातानंतर आरोपी वेदांतने पळून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण जमावानं चोप देऊन त्यास पोलिसांच्या हवाली केलं. पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि ब्रह्मा क्रॉपचे संचालक विशाल अगरवाल यांचा मुलगा वेदांतने मध्यरात्री आपल्या भरधाव कारनं दोघांना चिरडलं. शहरातील कल्याणी नगर येथील परिसरात ही दुर्घटना घडली. या घटनेनंतर संतप्त जमावानं वाहन चालक वेदांतला पकडून चांगला चोप दिला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानं त्यास अटक करण्यात आली होती. वेदांत हा सतरा वर्षाचा असल्यानं पोलिसांना त्यास न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयाकडून त्यास जामीन मंजूर करण्यात आला. अल्पवयीन असल्यामुळेच त्यास जामीन मंजूर करण्यात आल्याचं काही जाणकारांचं म्हणणं आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हे त्यांच्या मित्रांच्या सोबत बॉलर हॉटेलमध्ये पार्टी करून घरी परत जात होते. कल्याणीनगर एअरपोर्ट रोडवर ग्रे कलरच्या दोन्ही बाजूस नंबर प्लेट नसलेल्या कार चालकानं त्याच्या ताब्यातील चारचाकी गाडी हैगईनं निष्काळजीपणानं आणि भरधाव वेगानं बेदरकारपणे चालवत अनिस अवधिया याच्या दुचाकीला पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात अनिस अवधिया व त्याची मैत्रीण अश्विनी कोष्टा यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आरोपीस अटक करण्यात आली असून आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं वेदांतला जामीन मंजूर केलाय. दरम्यान आपल्या भौतिक सुखातील धुंदीत वेदांतनं भरधाव वेगानं कार चालवून काहीही चूक नसलेल्या दोघांचा बळी घेतला. त्यामुळं अपघातानंतर मृतांच्या नातेवाईकांनी व स्थानिकांनी संताप व्यक्त केला. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून उशिरापर्यंत बार सुरू ठेवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल आणि या अपघाताचा तपास मोठ्या स्तरावर केला जाईल, असे अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी सांगितलं. हा संपूर्ण प्रकार थरकाप उडवणारा आहे. या प्रकरणी तीनशे चारचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यासोबतच बाकी चौकशी देखील पोलीस करत आहेत. अल्पवयीन मुलानं मद्यपान केलं आहे की नाही याची खातरजमा करण्यासाठी त्याला वैद्यकीय तपासणीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतले. शिवाय त्याच्या गाडीवर नंबर प्लेट का नव्हती याचा देखील तपास करत पोलीस करत आहेत. संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्यानं तपास केला जाईल आणि तपासात कोणतीही हयगय केली जाणार नसल्याचं मनोज पाटील यांनी म्हटले. वेदांत अगरवालवर I P C तीनशे चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. अर्थात निष्काळजीपणानं इतरांच्या मृत्यूला कारणीभूत होणं या अनुषंगानं तीनशे चार कलम दाखल करण्यात आलं आहे. प्रथमदर्शनी आरोपी हा दारू पिला होता असा पोलिसांना संशय होता आणि त्यासाठी त्याच्या रक्ताची चाचणी करण्यात आली. मात्र या चाचणीचा रिपोर्ट येण्याआधीच न्यायालयानं वेदांतला जामीन मंजूर केलाय. न्यायालयानं वेदांतला केलेला गुन्हा गंभीर वाटला नाही, त्यामुळंच वेदांतला जामीन मिळाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. अपघातात मृत्यू झालेला अनिस दोन दिवसापूर्वीच बाहेर देशातून पुण्यात आला होता. पार्टीसाठी मैत्रिणीसोबत तो गेला आणि त्याचा अपघातात मृत्यू झाला. भरधाव चालक हा फक्त सतरा वर्षाचा आहे. त्यात परवाना नसताना तो पोर्शे गाडी भरधाव वेगाने चालवत होता. याच गाडीच्या धडकेत दोघांचा नाहक जीव गेला. त्यांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातो.